श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आपली घरगुती असे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक हक्का Noodles, तितकेच चविष्ट आणि पोटभरीचे सुद्धा. तुम्ही खाऊन नक्की म्हणाल की अरे वा, खूपच मस्त झालेत. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण बघा कसे बनवायचे आहेत ते, आणि मुलांनाही नक्की बनवून खाऊ घाला, कारण आईसाठी मुलांनी पोटभर जेवणं आणि मुलांच्या पोटामध्ये अगदी पौष्टिक अन्न जाणं हेच जास्त महत्त्वाचं असतं. तर अगदी चविष्ट आणि मस्त असे चटपटीत हक्का Noodles घरच्या घरी गव्हाच्या पिठाचे कसे बनवायचे हे नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता. चला तर मग साहित्य बघूया. तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत करायचे आहे, किती जणांसाठी करायचं आहे त्यानुसार तुम्ही, मी हे 4 ते 5 पोळ्यांना जेवढं पीठ लागतं तेवढं मी पीठ घेतलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही छोटी वाटी मोजून घेणार असाल तर कमीत कमी 2 वाट्या घ्या. त्यामध्ये छान अशी कोथिंबीर, थोडीशी मी कसुरी मेथी घातलेली आहे क्रश करून, आणि छान अशी टेस्ट येते मस्त. हे पहा, अगदी पौष्टिक पदार्थ आपल्याला घरगुती जिन्नस वापरून, काही आपले घरगुती आणि काही जे चायनीज पदार्थ वापरले जातात ते आपण यामध्ये घालणार आहोत, कारण कायमच आपल्याला बाहेरचं अन्न मुलांना खाऊ घालणं म्हणजे शक्य नसतं आणि चांगलंही नसतं म्हणून. तर कोथिंबीर घातलेली आहे, कसुरी मेथी क्रश करून घातलेली आहे, हळद घातलेली आहे, चवीनुसार लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि जिरे थोडेसे मी क्रश करून घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे पीठ छान आपल्याला असं जसं आपण पोळ्यांना मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. एकदम घट्टही मळायचं नाही आहे आणि पातळही नाही, जसं पोळ्यांसाठी मळतो ना आपण त्याप्रमाणे पीठ मळलं तरी चालणार आहे. मीडियमसर असं पीठ छान असं मळून घ्यायचं आहे सगळं मिक्स करून. साहित्य अतिशय छान आणि पौष्टिक लागतात. मलाही वाटलं नव्हतं की इतकं छान लागेल, पण मी करून बघितलं आणि घरातही सर्वांना खूप आवडलं. फक्त हे गरमागरम सर्व करा, गार झाल्यावर चांगलं लागत नाही. हे पहा, या प्रकारे आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. कुठलीच गोष्ट गार ही छान लागतच नाही, अगदी गरमागरम जशी बनवली आहे तशी सर्व केली की त्याची टेस्ट आणखीन छान लागते. मुलांसाठी तर खरंच खूप पौष्टिक आहे. आणि घरच तुम्हाला जर एखाद दिवशी तुम्हाला चपाती भाजी वगैरे करायचा कंटाळा आला असेल तर हा मेनू अतिशय उत्तम आहे, झटपट होणारा आहे, चविष्टही आहे आणि मेन म्हणजे पोटभरीचाही आहे. सर्वांना आवडेल असा हा मेनू आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, एक लाईक करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे.
आपण जेव्हा पीठ मळतो ना त्यावेळेस परातीला जे खाली लागलेलं असतं पीठ ते लवकर निघत नाही. त्यासाठी मी तुम्हाला छोटीशी ट्रिक सांगते. कोरड्या पिठानेही लवकर निघतं, पण त्याप्रमाणे जर तुम्ही थोडंसं पाणी लावून आणि चिमूटभर मीठ पुन्हा जर टाकलं तर त्याने छान असं आपल्याला ते निघून येतं. तुम्ही बघू शकता. असं थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे ओलसर आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे. त्यामध्ये हे सगळं पीठ असं छान मळून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं कोरडं पीठ टाकून असं मस्त सगळीकडून हे पीठ काढून घ्यायचं आहे. अगदी स्वच्छ असं ताट निघतं आपलं, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला हे पीठ आता थोडंसं तेलामध्ये मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते असं मऊसर राहील. हे पहा, अगदी सुंदर असं आपलं ताटही स्वच्छ झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, काहीही राहिलेलं नाही आहे ताटाला. ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा, कारण पीठ नंतर ते पिठाचं ताट खूप कडक होऊन जातं. त्यामुळे ताजं ताजंच आपण पीठ मळताना हे पटकन काढू शकतो. किती स्वच्छ झालं आहे बघा. तर आपलं पीठही छान असं पिठाचा गोळा मस्त मळून झालेला आहे आणि तो आता 5-10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत दुसरी तयारी आपल्याला जी लागणार आहे ती करून घेऊया. म्हणजे त्याच्यासाठी ज्या आपल्याला भाज्या वगैरे लागणार आहेत त्या कट करून घेऊया. मी तर कोथिंबीर कट केलेली आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि तुम्हाला आवडीच्या भाज्याही तुम्ही घालू शकता. मी यामध्ये थोडासा कोबी घालणार आहे, सिमला मिरची घालणार आहे आणि कांदा घालणार आहे. तर ह्या बेसिक ज्या भाज्या आहेत त्याच मी यामध्ये वापरणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या वापरू शकता. फ्रोझन मटारसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. तुम्हाला ज्या मुलांना भाज्या खाऊ घालायच्या असतील त्या नक्की घाला, टेस्ट छानच येते. पण अगदी चायनीजसारखा पदार्थ वाटला पाहिजे म्हणून मी त्याच बेसिक पदार्थ मी भाज्या वापरलेल्या आहेत. तर इथे मी थोडंसं पाणी उकळत ठेवलेलं आहे. मी हे एकच डिश बनवणार आहे म्हणून मी थोडंसंच पाणी उकळत घेतलेलं आहे. तुम्हाला जर हे जास्त प्रमाणात जर हे करायचे असेल तर पाणी थोडंसं जास्त ठेवा. आणि मी त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आपला जो घरामध्ये शेवाचा सोऱ्या असतो आणि शेवाची जी चकली असते ना खालची, तीच त्याला लावून घ्यायची आहे ती जाळी. आणि त्यामध्ये हे पीठ घालून असे आपल्याला शेव त्याची काढून घ्यायची आहे, जी पाण्यातच आपल्याला सोडायची आहे डायरेक्ट. हे पहा, असं डिरेक्टली त्यामध्ये सोडल्यावर चिकटतही नाही. पाण्यामध्ये थोडंसं तेलही घाला म्हणजे चिकटणार नाही. मी घातलेलं आहे, मी सांगायचं विसरले. तर चवीपुरतं मीठ आणि तेल घाला आणि या प्रकारे छान कात्रीने असे ते शेव कट करून घ्या. तुम्हाला हव्या त्या तेवढ्या मोठ्या किंवा छोट्या तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि हे छान अशा उकळत घ्यायचे आहे आपल्याला. 5-7 मिनटं छान उकळून दिलं की छान अशी ही शेव आपली शिजली जाते. हे पहा, आणि याला आता उकळी येईल. उकळी आली की 5-7 मिनटं आपल्याला शिजून द्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, झटकीपट होते. हे पहा, 5-7 मिनटात अतिशय छान अशी ही शेव आपली शिजलेली आहे गव्हाच्या पिठाची. खाली जी मी फोडणी दिलेली आहे त्यात मी त्याच पिठाच्या चकोल्या बनवून टाकणार आहे.
तर आपलं शिजून झालेली ती शेव मस्त चाळणीमध्ये आपल्यालाही खाली पातेलं ठेवून गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पाणीही आपल्याला उपयोगी पडणार आहे. पौष्टिक पाणी आहे ते, तर अजिबात ते पाणी वायाला घालवू नका. खूप छान त्यांनी टेस्ट येते कुठल्याही पदार्थाला. यावर थोडंसं मी गार पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एक चमचाभर मी आपलं खाण्याचं तेल जे आहे ते टाकलेलं आहे, जेणेकरून ते चिकटणार नाही एकमेकांना. शेव आपली अशीच मोकळी मोकळी राहील. हे पहा, अतिशय मस्त शिजलेली आहे. आणि आता आपण हे पहा, ते पाणी उरलेलं जे आहे तेही मी तसंच ठेवलेलं आहे, तर तेही आपल्याला पुढे लागणारच आहे. तुम्हाला मी पुढे त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. मी त्या कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, थोडंसं तेल घ्यायचं आहे, कारण माझी एकच डिश मी बनवणार आहे म्हणून थोडंसंच तेल घेतलेलं आहे. तुमच्या याच्यानुसार तुम्ही अंदाजाने तेल कमी जास्त करा. तर तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे, कडक अगदी तडतडण्यास इतपत छान असे तडतडले की मग त्यामध्ये आपल्याला ह्या भाज्या मी जे चिरून घेतलेल्या आहेत, हे पहा सिमला मिरची आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो, कोबी आणि कांदा. मी इतक्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही फ्रोझन मटरसुद्धा यामध्ये घालू शकता. तुम्हाला ज्याने ज्याने ज्या भाज्या आवडतात, ज्याने टेस्ट येणार आहे, तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही त्या घालू शकता. तर आपल्याला छान तडका द्यायचा आहे आता कढीपत्त्याचा. कांदाही छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदाही मी जास्त बारीक वगैरे चिरलेला नाही आहे, उभाच चिरून घेतला आहे आणि जरा जाडजाडच मोठा ठेवलेला आहे, जसा चायनीजमध्ये असतो असे. या प्रकारे कांदा छान असा परतवून घेतला. जास्तही लालसर आपल्याला परतायचा नाही आहे, थोडासा कचरटच ठेवायचा आहे. आणि त्यामध्येच हा लसूणही, चायनीजमध्ये लसूण आणि आलं हे जास्त लागतं, पण मी छोट्या मुलासाठी करणार आहे त्याच्यामुळे मी हे प्रमाण थोडं थोडं कमी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. छान टेस्ट येते, अगदी हॉटेलसारखं चायनीज लागतं. तुम्ही करून बघा नक्की आणि केल्यावर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारखं सारखं व्हिडिओमध्ये ते सांगतच असते, सो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. याप्रमाणे आपल्या बाकीच्या भाज्याही यामध्ये आता सिमला मिरची, कोबी वगैरे आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. जास्त असे शिजवायचं नाही आपल्याला ते, मऊसर असं कचरटच ठेवायचं आहे, जसं चायनीजमध्ये असतं. या प्रकारे आपल्या सगळ्या भाज्या अशा छान परतवून घ्यायच्या आहे आणि मग राहिलेले टोमॅटो वगैरेही त्यामध्ये घालून परतवायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला फक्त हे परतवून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये राहिलेलं टोमॅटो टाकून घेऊन छान परतवून घ्या त्यालासुद्धा. आणि मग आपल्या आवडीप्रमाणे त्यामध्ये मसाले तुम्ही ॲड करू शकता, जे जे तुम्हाला मसाले त्यामध्ये घालायचे आहेत.
तर मी यामध्ये आता हे थोडंसं झाकण ठेवून मी वाफळून घेतलं आहे. पहा, छान असं तेल पण सुटलं आहे, जास्त परतलेल्याही नाही आहे भाज्या आणि कच्च्या पण नाही आहे जास्त, अशा मीडियमसर ह्या भाज्या झालेल्या आहेत. तर याच प्रकारे आपल्याला या भाज्या करून घ्यायच्या, अशी परतवून घ्यायच्या आहेत छान. आता भाज्याही परतून झाल्या तर त्यामध्ये आपले मसाले ॲड करायचे. चवीनुसार तुम्हाला सगळं जे जे तुम्हाला टाकायचे ते तुम्ही टाकू शकता. मी याच्यामध्ये चिमूटभर हळद घातलेली आहे. आपण पिठामध्ये सुद्धा हळद घातलेली आहे मळताना. चवीपुरतं लाल तिखट घाला. मी आता राहिलेले सॉस घालणार आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस घातलेला आहे चमच्याभर, रेड चिली सॉस मी चमच्याभर घातलेला आहे आणि चायनीज म्हटल्यावर सोया सॉस तर लागतोच, म्हणून मी यामध्ये सोया सॉससुद्धा एक चमच्याभर घातलेला आहे. पहा, तर सर्व सॉस आपले घालून झालेले आहेत जसे चायनीजमध्ये लागतात. आणि छान असे मिक्स करून घ्या, जेणेकरून टेस्ट छान येईल याला. सॉसमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ जरा कमीच घाला चवीपुरतं. तुम्हाला जर त्यामध्ये घालायचं असेल तर चिमूटभरच मीठ घाला. आणि हे पाणी जे आहे, जे आपण शेव उकडवून जे पाणी ठेवलेलं होतं गाळल्यावर, ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. जे आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून जे चायनीजमध्ये घालतो त्याला बाइंडिंग येण्यासाठी, तर ते आपण उकळलेल्या ह्या पिठाचंच पाणी जर घातलं तर त्याने टेस्टही छान येते आणि पौष्टिकपणाही टिकून राहतो मस्त. हे पहा, आपली शेव अजिबात चिकटलेली नाही आहे जास्त, अजिबात मोकळी मोकळीच आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हे छान उकळी आलेली आहे याला, त्या पाण्याने खरंच खूप छान टेस्ट येते. मी याच्यामध्ये चिमूटभर अगदी मीठ घातलेलं आहे, जास्त नाही, कारण सॉसमध्ये मीठ असतं. तर तुमच्या आवडीप्रमाणे आणि चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त किंवा स्किपही करू शकता. आणि आता आपण ती शिजवलेली शेव यामध्ये घालून घेणार आहोत. Noodles मी शेवच म्हणते आहे केव्हाची, पण हे Noodles आपण त्यामध्ये घालून घेऊया. आणि जास्त आपल्याला चमच्याने वगैरे हलवत बसायचं नाही आहे, मी आता काट्या चमच्यानेच हलवते, जेणेकरून आपली शेव तुटणार नाही. छान अशी मिक्स करून घ्यायचं आहे. शिजलेली असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ त्याला परतायचं नाही आहे, फक्त 1 मिनिटभर त्याला मी वाफ देऊन घेतली आहे, जास्त नाही, फक्त 1 मिनिटभर. तर हे पहा, छान असं वाफळलेलं आहे आपलं Noodles तयार आहेत आपले. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ हे तुम्ही नक्की करून बघा हां, आणि केल्यावर मला कमेंट करायलाही नक्की म्हणजे विसरू नका तुम्ही की कसे झाले होते, कसे छान लागले, कारण हे मुलांसाठी खूप गरजेचं आहे. हे मुलांना आजकाल जंक फूड खूप खायला आवडतं आणि बाहेर जाऊन जाऊन सारखं ते आपण हे देणं ही बरोबर नाही, त्यांच्या आरोग्यासाठी चांगलं नाही. म्हणून तुम्ही हे नक्की बनवून द्या मुलांना, मुलंही आवडीने खातील हे Noodles. तर आपले हे Noodles तयार आहेत, हक्का Noodles चायनीज. तुम्हाला कसा वाटला आहे माझा व्हिडिओ, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास शेअर करा मैत्रिणींना आणि सबस्क्राईब करा Sarika's Kitchen चॅनलला.
तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर छान अशी गरमागरम आपले Noodles सर्व करा. वरून कोथिंबीर टाकलेली आहे, तुम्ही स्किपही करू शकता. तर चला गरम गरम खायला या. श्री राधे राधे.